नमस्कार मंडळी, welcome to Blessings Aquarium Marathi. मंडळी, जेव्हा आपण एखादा aquarium सेटअप करतो तर त्याच्यामध्ये बरेच व्हेरिएशन्स असतात आणि बऱ्याच लोकांनी विचारलं होतं की प्लांटेड aquarium थोडं डिटेल सांगा की प्लांटेड aquarium जर आपल्याला सेटअप करायचं असेल तर त्याच्यामध्ये काय गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर तुमच्यापैकी बरेच असे हॉबिस्ट असतील ज्यांनी प्लांटेड aquariumसाठी रेग्युलर सँडमध्ये कबंबा किंवा व्हॅलिस्नेरिया किंवा ॲमेझॉन असे रेग्युलर हार्डी प्लांट्स लावले असतील. पण आपण जेव्हा प्लांटेड aquarium आता बोलतोय तर आपण aquascaping पण बोलतोय. सो जेव्हा आपल्याला एक प्रो प्लांटेड aquarium करायचा असतो त्याच्यामध्ये काही गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात ज्या तुम्ही रेग्युलर सँडमध्ये लावू शकत नाही. तर त्या गोष्टी कुठल्या आणि नेमके प्लांटेड aquariumमध्ये काय गोष्टींमध्ये तुम्हाला लक्ष ठेवायला हवं आणि कसं मेंटेन करायला हवं, आज आपण त्याबद्दलच बोलणार आहोत. तर हॉबीज, सगळ्यात पहिले हे लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही एखादं प्लांटेड aquarium करायचा विचार करता तर तुम्हाला फर्टिलाइज सॉईल ही खूप गरजेची आहे. आता ही फर्टिलाइज सॉईल म्हणजे नेमकी इथे जे दिसते आपल्याला या व्हिडिओमध्ये बघा, इथे जे दिसते तर ही जी फर्टिलाइज सॉईल असते ही न्यूट्रिएंट रिच सॉईल असते आणि ज्याच्यामध्ये प्लांट्स जेव्हा तुम्ही त्याच्यात लावता तर because of that nutrients ते प्लांट्स वाढत जातात. तर त्याच्यामुळे एखादी फर्टिलाइज सॉईल जेव्हा तुम्ही घ्याल तेव्हा तुमच्या प्लांटेड aquariumमध्ये तुम्हाला ॲक्च्युअल रिझल्ट्स दिसतील. आता बरेच लोक बऱ्याच कंपनीचे वेगवेगळे असतात सॉईल्स. आमच्याकडे आम्ही निओ सॉईल ठेवतो. तर ही का, कारण की निओ सॉईलचं pH खूप चांगलं असतं आणि शिवाय निओ सॉईलमध्ये तुम्ही अगदी बिनधास्तपणे छोटे श्रिम्ससुद्धा ठेवू शकता, त्याच्यासाठी सुद्धा ते एकदम व्यवस्थित सॉईल आहे. सो आम्ही निओ सॉईल यूज करतो, आम्ही कॉन्ट्रा सॉईलसुद्धा यूज करतो कधी कधी. सो आता ही सॉईल जेव्हा तुम्ही विकत घेता तर 8 लिटर किंवा 9 लिटर अशी बॅग असते त्याची. सो तुमचा जर टँक छोटा असेल तर तुम्ही लूजमध्ये सुद्धा घेऊ शकता. आणि बऱ्याचदा मी असं म्हणजे जेव्हा हॉबिस्टची सॉईल घेतात तर बऱ्याच हॉबिस्टना हे माहिती नाही की ह्याला यूज कसं करायचं. तर ही जी प्लांटेड aquarium सॉईल असते ही कधीही धुवायची नाही. याला तुम्ही इमिजिएटली तसंच ते जे पॅकेट आहे ते कट करून तुम्ही इमिजिएटली टँकमध्ये त्याला वापरू शकता. सो ही सॉईल कधी धुवायची नाही, कारण ह्याच्यामध्ये ना छोटे छोटे ह्या न्यूट्रिएंट सॉईलमध्ये असे छोटे छोटे, म्हणजे आपण होमिओपॅथीचे एक मेडिसिन कशी घेतो तर होमिओपॅथीच्या मेडिसिनचे जे दाणे असतात ना तेवढे छोटे दाणे असतात आणि ते जर तुम्ही जास्त वॉश केले ना तर त्यांची माती होऊ शकते. सो त्याला जास्त वॉश करायची गरज नसते. तर सगळ्यात महत्त्वाचं जेव्हा तुम्ही प्लांटेड aquarium सुरू करता तर आहे तुम्हाला जी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे एक nutrient rich planted fertilise soil असणं हे खूप गरजेचं आहे. आता मित्रांनो, तुमच्यापैकी बऱ्याच जणांना गार्डनिंगचा पण शौक असेल <clears throat> तर आपण जेव्हा आउटडोअर प्लांट्स लावतो म्हणजे आपल्या गार्डनमध्ये प्लांट्स लावतो तर आउटडोअर प्लांट्सना खूप सनलाईट हा खूप महत्त्वाचा असतो, म्हणजे त्यांना छान सनलाईट लागतो आणि त्याच्या थ्रू कसं त्यांची छान ग्रोथ होते. पण आता जेव्हा तुम्ही aquarium प्लांटेशन करता तर मग हा लाईट तुम्ही कसं आणणार किंवा हा लाईटचा जो स्पेक्ट्रम आहे हा प्लांटेशनसाठी तुम्ही कसं आणणार की जेणेकरून प्लांटेशनमध्ये फोटोसिंथेसिसची प्रोसेस सुरू होईल. <clears throat> तर प्लांटेड aquariumसाठी स्पेसिफिकली स्पेक्ट्रम LED lights येतात जे तुम्ही यूज करू शकता. <clears throat> आता LED lights मार्केटमध्ये तुम्हाला बरेच मिळतील, पण प्लांटेशनसाठी हे स्पेसिफिकली वेगळे लाईट्स असतात आणि ह्यांचं जे टेम्परेचर असतं, लाईट टेम्परेचर जे असतं 6500 केल्विन्सच्या वरचं आपण घ्यायचं आहे. कमीत कमी 10,000 केल्विन्सचा लाईट तुम्हाला हवा जर तुमचा 2 फुटाचा टँक असेल तर. हे जे लाईटिंग आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला अजिबात कॉम्प्रोमाइज करायचं नाही आहे, कारण तुम्ही जर कमी स्पेक्ट्रमचा लाईट घेतलात तर तुमचं प्लांटेशन खराब होऊ शकतं. त्याच्यामध्ये तेवढे न्यूट्रिएंट रिच त्याला म्हणजे फोटोसिंथेसिसची प्रोसेस सुरू होण्यासाठी छान त्याला लाईट मिळणार नाही, त्याच्यामुळे तुमचे प्लांट कोमेजू शकतात. त्यांची जी स्टेम आहे ती खालनं पूर्ण ट्रान्सपरंट होऊ शकते आणि झाडं जे आहे ते अशा वेळेला मरतील, खूप जास्त पानगळी होईल, म्हणजे बरेच असे प्रकार होऊ शकतात. सो लाईटमध्ये तुम्हाला अजिबात कॉम्प्रोमाइज करायचं नाही आहे. एक चांगला स्पेक्ट्रम LED light तुम्हाला घ्यायचा आहे. वेल, याच्यामध्ये तुम्हाला कन्फ्युजन असेल की एक चांगला एक स्पेक्ट्रम LED लाईटमध्ये काय काय इन्ग्रेडियंट्स असतात किंवा कसं आपण म्हणजे असं ठरवायचं की हा लाईट व्यवस्थित आहे, तर तुम्ही आमच्या वेबसाईटला जाऊ शकता www.blessingsaquarium.com आणि तिथे लाईट सेक्शनमध्ये तुम्हाला ॲटमॅनचे LED spectrum lights दिसतील. तर ते LED spectrum लाईट्सवर सगळं त्याचं डिस्क्रिप्शन लिहिलेलं आहे, तर ते एकदा वाचा आणि त्या अकॉर्डिंगली तुम्ही तुमचं प्लांटेशनसाठी लाईट सिलेक्ट करू शकता. आता ह्याच्या पुढचा महत्त्वाचा ॲपॅरेटस म्हणजे फिल्टर. एक प्लांटेड aquariumसाठी एक चांगला फिल्टर लावणं खूप गरजेचं आहे. तसं तर मी नेहमीच म्हणते की एक चांगला aquariumचा बॅकबोन नेहमी एक स्ट्रॉंग फिल्टर असतो, पण when it comes to planted aquariums तर फिल्टरेशन आपल्याला जास्त स्ट्रॉंग व्हायला ठेवायला हवं. आता प्लांटेड aquariumsमध्ये <clears throat> स्पेसिफिकली इंटरनल फिल्टर्स किंवा पॉवर हेड्स असतात, तर ते तुम्ही लावू नका, कारण त्यांच्या प्रेशरमुळे प्लांट्स वर निघून येऊ शकतात. सो प्लांटेड aquariumसाठी तुम्ही हँग ऑन फिल्टर घेऊ शकता, मोठा असेल तर कॅनिस्टर फिल्टर घेऊ शकता, किंवा हँग ऑन इंटरनल किंवा हँग ऑन एक्सटर्नल असे फिल्टर्स तुम्ही ठेवू शकता. So internal filter specifically planted tank मध्ये ठेवण्यापासून टाळा, कारण की त्याच्यामुळे जी तुमची जी सॉईल आहे तिच्यामध्ये सुद्धा म्हणजे ती सुद्धा सारखी उडून त्याच्यामध्ये प्लांट्स कधीच सेट होणार नाही. आणि जेव्हा हे फिल्टर तुम्ही चूज कराल तर हे नक्की लक्षात द्या की तुमच्या टँकच्या पाण्याची कॅपॅसिटी जितकी आहे त्याच्या इंटू 10 टाइम्स तरी फिल्ट्रेशन हवं. म्हणजे let's say तुमचा टँक 60 लिटर्सचा आहे, तर तुमचं जे फिल्ट्रेशन आहे ते कमीत कमी 600 to 700 litres per hour कॅपॅसिटीचा तुमचा फिल्ट्रेशन हा हवाच. तसा तो असेल तरच तुमचा टँक नेहमी क्लीन राहील.
आता तुमच्या टँकमधल्या बाकीच्या गोष्टी झाल्या, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्लांट्सला काय लागतं तर CO2, carbon dioxide. So हा कार्बन डायऑक्साईड आपण कुठल्या ना कुठल्या फॉर्ममध्ये प्लांट्सना देणं खूप गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही लिक्विड फॉर्ममध्ये देऊ शकता, त्याला CO2 liquid येतं, किंवा तुम्ही जर प्लांटेशनमध्ये कार्पेट प्लांटेशन करणार असाल किंवा स्टेम प्लांटेशन करणार असाल, प्रो प्लांटेशन टँक करणार असाल तर त्याला तुम्ही प्रेशराईज CO2 सिलेंडरसुद्धा देऊ शकता. प्रेशराईज CO2 सिलेंडरचं ॲक्च्युली वैशिष्ट्य हेच आहे, हो खर्चिक आहे पण हा वन टाईम इन्व्हेस्टमेंट असतं, कारण सिलेंडर आणि बाकी सेटअप तुम्ही वन टाईम घेता, त्याच्यानंतर तुम्हाला फक्त रिफिलिंगची कॉस्ट असते. <clears throat> पण प्रेशराईज CO2मुळे तुमचे प्लांट्स ना नेहमी हेल्दी दिसतात, क्रिस्प ग्रीन दिसतात, दिसायला खूप खूप सुंदर दिसतं. आणि असं तुम्ही प्लांटेड aquarium जेव्हा घरामध्ये ठेवता ना तेव्हा खूप प्रसन्न वाटतं. आणि ही ॲक्च्युली ॲक्वास्केपिंग म्हणजे पाण्याखालचं खरं गार्डनिंगच आहे. सो ते करण्याचं ॲज अ हॉबिस्ट एक जे तुम्हाला सॅटिस्फॅक्शन मिळतं ते एक नेक्स्ट लेवल असतं. आता डेकोरेशनसाठीच्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. जेव्हा तुम्ही एक प्लांटेड aquarium ठेवण्याचा प्लॅन करता किंवा ठेवता तर त्याच्यामध्ये शक्यतो प्लास्टिक डेकोरेशन आयटम्स ठेवू नका. म्हणजे जसं <clears throat> आजकाल बऱ्याच मार्केटमध्ये एअर बबलर्स असतात, वेगवेगळ्या टाईपचे कलरफुल क्लाउन्स असतात किंवा अशा गोष्टी असतात. तर अशा प्लास्टिकच्या गोष्टी आपल्या नॅचरल ॲक्वास्केपमध्ये अजिबात ठेवू नका. ॲक्वास्केपसाठी तुम्ही ड्रिफ्टवूड हा एक खूप महत्त्वाचा भाग असू शकतो. सो ड्रिफ्टवूड तुम्ही ठेवा. तर मी मागच्या टँकमध्ये तुम्हाला दिसतंय तर तसं ड्रिफ्टवूडवर तुम्ही खूप सुंदर पद्धतीने मॉस किंवा फर्न्स लावू शकता, अनुबियस लावू शकता आणि ते दिसायला खूप छान दिसतं आणि कसं ते वाढत जातं, त्याच्यामुळे त्या टँकची खूप खूप त्या टँकमध्ये शोभा येते. सेकंडली, तुम्ही अशा प्लांटेड टँकमध्ये डेकोर रॉक्स ठेवू शकता. नॅचरल डेकोर रॉक्स येतात जे की प्लांटेशनला खूप जास्त बूस्ट करतात, हेल्प करतात. त्याच्यामध्ये बरेच नॅचरल मिनरल्स असतात. सो हे अशा टाईपचे रॉक्स खूप म्हणजे ह्या एक एंटायर इकोसिस्टम असते. आपण एक प्लांटेड aquarium जेव्हा सेटअप करतो ना मित्रांनो, तेव्हा it is just not about की आपण एक डेकोरेशन करतो, पण आपण एक इकोसिस्टम सेटअप करतो. सो ह्या इकोसिस्टममध्ये ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. सो प्लास्टिक काहीही यूज करू नका, नॅचरल ड्रिफ्टवूड यूज करा, नॅचरल रॉक्स यूज करा आणि जितकं होईल तितकं सुंदरात सुंदर प्लांटेशन करा. आता सरते शेवटी बाकी सगळ्या गोष्टी तर झाल्या, पण हे जे प्लांटेशन आहे याला फर्टिलायझर्स पण खूप महत्त्वाचे असतात. सो लिक्विड फर्टिलायझर्समध्ये तुम्ही मॅक्रो आणि मायक्रो असे टाकू शकता. जर let's say तुम्ही एक कॉम्बिनेशन करताय की ग्रीन प्लांट्स आणि रेड प्लांट्स असं एक कॉम्बिनेशन करताय, सोबत त्याच्यासोबत जर कार्पेट असेल किंवा मॉस असेल किंवा अनुबियस असेल, कुठलेही एफिफाईट्स असतील, कुठल्याही टाईपचं प्लांटेशन असेल तर मात्र फर्टिलायझर त्याला नक्की टाका, कारण फर्टिलायझरमुळे प्लांट्सची ग्रोथ खूप छान होते, फास्ट होते. आणि जे लीव्ज आहेत, जे पानं आहेत त्यांच्यावर कधी कधी बघा फर्टिलायझरच्या कमीमुळे काय होतं की जे पानं आहेत त्या पानांवरती असे म्हणजे ते पानं असं वाटतं की कोणीतरी खाल्लंय किंवा त्याला बरेच असे छिद्र व्हायला लागतात, पानं ब्राऊन पडायला लागतात, खूप म्हणजे हळूहळू गळायला लागतात. तर अशी खूप म्हणजे खराब स्थिती होते प्लांटेशनची. सो हे सगळं टाळा. एक चांगलं फर्टिलायझर खूप गरजेचं असतं. सो ह्या सगळ्या कंबाईन जेव्हा तुम्ही कराल हे सगळं, तेव्हा तुम्ही एक खूप सुंदरसा प्लांटेड aquarium नक्कीच आपल्या घरामध्ये सेटअप करू शकता. तर मित्रांनो, तुमच्यापैकी ज्यांनी ज्यांनी मला विचारलं होतं की प्लांटेड aquariumचं एक बेसिक सांगा, तर बघा हे बेसिक्स आहे प्लांटेड aquariumमध्ये की सॉईल, आपण परत रिवाईज करूया. सॉईल, एक चांगला स्पेक्ट्रम LED light, एक चांगला फिल्टर, एक CO2चा कुठलाही सोर्स, लिक्विड किंवा प्रेशराईज. जर तुम्ही कार्पेट प्लांटेशन करणार असाल तर pressurise CO2 is always the best option. त्याच्यानंतर जे काही आत डेकोरेशन करणार असाल त्याच्यामध्ये नॅचरल गोष्टी यूज करा, जसं की ड्रिफ्टवूड आहे किंवा नॅचरल ॲक्वास्केपिंग रॉक्स आहेत. आणि सरतेशेवटी जसं आपण डिस्कस केलं होतं की फर्टिलायझर हे प्लांटेड aquariumच्या ग्रोथसाठी खूप खूप इम्पॉर्टंट आहे. तर मित्रांनो, प्लांटेड aquariumला घेऊन किंवा आणखीन aquariumच्या हॉबीला घेऊन तुमचे काही क्वेरीज असतील, काही क्वेश्चन्स असतील, तर हे प्रश्न नक्की मला कॉमेंट सेक्शनमध्ये विचारा आणि मला खूप आनंद होईल या प्रश्नांची उत्तरं द्यायला. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक द्या, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि आपला चॅनल अख्ख्या महाराष्ट्राच्या कोनाकोपऱ्यात पोचवण्यासाठी मला मदत करा. सो माझा चॅनल, माझे व्हिडिओज आपल्या aquarium हॉबिस्ट मित्रांबरोबर प्लीज प्लीज शेअर करा आणि स्टे ट्यून. लवकरच परत येईन असाच एक इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत happy fish keeping, take care आणि बाय.